जो काही प्रवास मी आता केला इतके वर्ष, मी जे काही हजारो तरुण मुला मुलींना भेटतोय किंवा अनेक परिवारांना भेटतोय, याचा प्रचंड वाईट परिणाम होतोय. दोन चार पाच नियम फक्त. तुम्ही घरामध्ये एकत्र बसा आणि चर्चा करा याच्यावर. आपल्याला बंद नाही करायचं ते, आपल्याला त्याला शिस्त लावायची. तीस मिनिटाच्या वर टाइमपास नाही. रात्री नऊ दहा वाजेनंतर त्याच्यावर काम होणार नाही म्हणजे होणार नाही, बिलकुल पक्क. चुकीच्या मार्गाला जाण्यासाठी सगळ्यात भारी मार्ग कुठला आहे तर हा आहे. चार जण एकत्र येतील, कोणाला तरी कोणाला तरी लुटतील, कोणाचे तरी पैसे घेतील. तुम्हाला माहिती आहे, बारा बारा हजार पंधरा पंधरा हजारचे मोबाईल घेण्यासाठी मुलं आता चोऱ्या करायला लागलेत, बाजूच्यांच्या घरात चोऱ्या करायला लागलेत, दुसऱ्यांच्या गाड्या चोरून विकून त्याचे ॲपल फोन घ्यायला लागलेत. ही सगळी ताकद या मुलांमध्ये आत्ता त्यांच्या या वयामध्ये नक्की आहे. आणि हे सगळं टाळायचं असेल आणि एकदा केस झाली की तुम्हाला कोणत्याच नोकरीत घेतलं जाणार नाही, कोणत्याच नाही. तुम्हाला कोणीच तुमच्यावर विश्वास लवकर ठेवणार नाही. तुमच्या प्रत्येकाच्या अनेकांच्या मनात असेल की हे असलं आपल्याबद्दल काही घडत नाही, कधी केव्हा काय घडेल याच्यावर काहीच सांगता येत नाही. अननोन माणसाशी बोलायचं नाही, अननोन मोबाईलला आलेल्या मेसेजला रिस्पॉन्ड करायचं नाही. इतकी कॉमन सेन्सची गोष्ट आहे. तुम्हाला माहिती आहे, हे फक्त संवाद, आणि तेही दोन ते पाच मिनिटांचा, तेही आपल्या भारतात दोन पाच मिनिटं म्हणतात, तेवढ्याच कामाचा आहे. लोक गप्पा मारतात याच्यावर अर्धा तास. येडबीड लागलंय का? अर्धा तास गप्पा लावतात. बरं, हळू नाही बोलत. माझी बहीण जपानला आहे, तुम्हाला माहिती आहे, शर्वरी. तिथे मी जर असा बसलोय आणि मी बोलतोय आणि माझ्या बाजूला जर उन्मेषजी बसलेत, तर मी ज्याच्याशी बोलतोय तो आवाज बाजूच्या बसलेल्या माणसालाही समजणार नाही काय बोलतोय. हाय हाय, आपल्याकडे अख्खी गल्ली ऐकते आपण काय बोलतोय. हा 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 म्हणजे काय, मी सांगितलं ना, काहीही चांगल्या गोष्टीचा जर कचरा करायचा असेल तर तो आपल्याकडे आणायचा, ती सिस्टीम. माझी हात जोडून विनंती आहे की आपण याच्यावर काम करा. महिलांनी जास्तीत जास्त याचा उपयोग हा चांगल्या गोष्टींसाठी करू शकतात. तुम्हाला माहिती आहे, एक, एक स्टेट, एक, एक डाटा आलाय, लग्न झाल्यानंतर गेलेल्या मुलींचे संसार न टिकण्यामागे त्या मुलीच्या आईकडे आणि त्या मुलीकडे असणारा फोन जबाबदार आहे. हा, अं, जेवली का, स्वयंपाक केला का, तुझ्या सासूने मदत नाही केली का तुला, मग तिला सांगता नाही आलं का तुला, सांगतो आणि मग ती काय म्हटली मला सांग.
एकदम फालतू टाइमपास, अतिवापर. आणि पुन्हा काय, आता मुलांसाठी बोलतो, मोठ्या लोकांबद्दल मी काही फार बोलू नये. ही मुलं का मोबाईलवर जातात माहितीये? कारण ते इंटरेस्टिंग आहे. तुमच्या लक्षात येत आहे? आणि जे जे इंटरेस्टिंग आहे त्याच्याकडे आपण जातोच. आता त्यांना आपण इंटरेस्टिंग वाटत नाही घरात, त्याच्यामुळे ते मोबाईलकडे जातात. कारण आपण फक्त दोनच विषयांवर बोलतो. एक अभ्यास, जो आपण कधीच केला नाही, ठीक, आणि दुसरं व्यवस्थित आहे ना, याच्याशी बोलू नको, हे करू नको, ते करू नको, हे असं बसू नको, असं करू नको, हे आपण करतो. त्यामुळे अशा प्रकारच्या बोर लोकांशी त्यांना बोलण्याची इच्छा नाही. बरं, नातेवाईकांशी बोलू शकत नाही कारण नातेवाईक पक्के तेच आहेत, ते हेच बोलतात पुन्हा, आणि त्यामुळे त्यांना मोबाईल आवडतो, ते मोबाईलवर बोलतात. घरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे खेळ किंवा आवडतील अशा गोष्टी काय तयार करता येतील, म्हणजे असं म्हटलं गेलंय सायकोलॉजीत, काय करू नका हे सांगण्याची गरज नाही, काय करा हे जर समोर दिसलं तर आपोआप मन त्याच्यात रमतं. मी माझ्या घरातली गोष्ट तुम्हाला सांगतो. मी प्रयत्न करतो की माझ्या मुलांबरोबर मी खेळेल. मग आम्ही अर्धा एक तास कॅरम खेळतो. मग आम्ही कधीतरी, माझे मुलं पण मोबाईल वापरतात, ठीक, त्यांना त्यांचा बाप जरा विलन वाटतो या बाबतीत, पण आम्ही काही वेळ ठरवली आहे की इतक्या वेळ वापरा, हे बघा किंवा हे शक्यतो टाळा, की ठीक आहे तुला अर्धा तास आता बघायचा आहे ना, तू पंधरा मिनिटं तुला आवडेल तो गेम खेळ, ठीक आहे, फक्त त्याच्यात जरा फालतूपणा नको, मारामाऱ्या नको, नाही तर तुझं डोकं तसंच चालेल. आणि पंधरा मिनिटं मात्र तू काहीतरी इंटरेस्टिंग शोध, तुझ्या विषयाबद्दल बघ, एखाद्या गोष्टी बघ चांगल्या सांगणाऱ्या ऑडिओ, हे असलं काहीतरी टाकलंय म्हणजे त्यांना पूर्ण बंद करून टाकलं तर ते उठाव करणार, पण त्यांच्या कलेने घेऊन आपण जर काही चर्चा करून करू शकलो तर त्याचा उपयोग होईल. नऊ दहा नंतर चालणार नाही, सकाळी लवकर उठून त्याच्यात डोकं घालायचं नाही. तुम्हाला जेव्हा हवा आहे तो मोबाईल मागा, एवढा वेळ मिळेल, नक्की घ्या, काहीच अडचण नाही. अशा प्रकारे जर आपण करू शकलो तर त्याचा उपयोग होतो. आणि म्हणून अठरा वर्षाच्या खालच्या मुलांनी हे वापरण्याचं इन्स्ट्रुमेंटच नाही आहे. ज्याने हे बनवलं त्याने त्याच्या मुलांना सुद्धा अठराच्या खाली हे दिलेलं नाही, पण त्याचा तो धंदा असल्याने त्याने ते सगळ्यांना विकलेलं आहे. याचा उत्तम उपयोग करायचं ठरवलं तर तुम्ही जग जिंकण्याची ताकद याच्यात आहे, जग जिंकण्याची. मुद्दा असा आहे, हे चांगल्यासाठी वापरायला आपल्याला ठरवून शिस्तीत आणि कडक भूमिका घ्यावी लागेल. ती नाही घेतली तर हे सुटून जाईल. जळगाव मधल्या चार मुलांच्या टोळीने म्हणजे मित्रांनी मोबाईल घ्यायचे आणि याच्यासाठी गाड्या चोरल्या आहे. मागच्या वर्षाची घटना आहे.
एका म्हणजे दोन मुलींनी त्यांना त्यांना शॉक ट्रीटमेंट द्यावी लागली. एक वर्ष त्यांना सायकॅट्रिस्टकडे ट्रीटमेंट घ्यावी लागली, कारण त्या मुलींच्या वर्गातल्या इतर मुलांनी आणि मुलींनी त्यांचे फोटो वेगळ्या प्रकारे करून इतरांमध्ये पसरवले आणि त्याच्याने त्यांच्या मनाला धक्का बसला आणि त्या मुलींचं पूर्ण करिअर सुद्धा संपलं. डॉक्टरांकडे ट्रीटमेंट झाली, आई वडील परेशान झालेत आणि आयुष्य संपतं. आणि म्हणून बेटा, तुम्ही जे सगळे मुलं मुली बसलेत ना, तुम्हाला आई वडील जेव्हा सांगतात तेव्हा तुम्ही म्हणता, द्या बाकीचे सगळे तर करता, मलाच का बरं नाही म्हणता तुम्ही? माझ्या बरोबरच्या मुलींना तर फोन दिलाय, माझ्या बरोबरचे मुलं तर त्याच्यावर गेम खेळतात, त्यांचा सत्यानाश होणार आहे. तुम्हाला त्यांच्या मागे जायचं असेल तर तुम्ही पण जा. अठरा वर्षाच्या आधी मोबाईल मागायचा नाही. आणि जर तुम्हाला यायला जायला मी कुठे आहे, मी निघाली आहे, सुरक्षिततेच्या कारणासाठी पाहिजे तर त्याला अँड्रॉइड मोबाईलची गरज नाही आहे, त्याला नॉन अँड्रॉइड मोबाईल वापरा. आणि तुम्हाला अँड्रॉइड मोबाईलवर चांगलं काही बघायचं आहे, गेम खेळायचा आहे चांगला, जसं सरांनी सांगितलं, तुम्ही आई वडिलांबरोबर वेळ फायनल करून घ्या की या वेळामध्ये मला अर्धा तास मोबाईल पाहिजे, मी त्याच्यावर माझ्या आवडीच्या काही गोष्टी चांगल्या करणार, त्याला काहीही तुम्हाला विरोध नाही. तुम्ही अशा गोष्टी जर करू शकल्यात तर खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही पुढे बेटा शिक्षण आणि करिअर घ्यायला. मी तुम्हाला माहिती आहे, मी लाखो मुलांशी बोलतो, कित्येकांचे करिअर लिटरली संपले. हे इतकं पॉवरफुल आहे, तुम्ही याच्यात घुसलेत की तुम्ही तुमच्या शिक्षणाची इच्छा तुमची संपायला लागेल, चित्तच लागणार नाही. आणि म्हणून हे वापरा, पण शिस्तीत वापरा.